रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. बघा आता इथं आपल्याला काळा धतुरा भेटला आहे. काळा धतुरा म्हणतात काय, कृष्ण धतुरा म्हणतात. तर ही औषधीसाठी जरा विषारी, पण औषधी ह्याचं असं होतं लहान लेकरासाठी चालतो. तर लहान लेकरासाठी कसा चालतो बाबा? तर काही अडचणी येतात कशा की पहिला गर्भ असला आणि दुसरा ग लेकरू जर त्या आईला पेलं तर त्याला सटी सुबणी होत असते. तर सटी सुबणीसाठी हिची काय करते, शनिवारी मुळी काढायची, बारका तुकडा काढायचा आणि शनिवारी मुळी काढून त्या सटी सुबणी झालेल्या लेकराच्या गळ्यात बांधायचं. काही असं झाड आहे, मोठं झाड आहे आणि असं फुल येतं निळसर. तेव्हा असे हे सटी सुबणीसाठी ही ज झाड एकदम चांगले. मधून मुळी काढायची आणि मुळी शनिवारीच घालायची गळ्यात. व इथे काळ्या हळदीचे झाड आहेत. ते काळ्या हळद मोठे झाले झाले तर लावलेले आहेत. तर काळ्या हळदीचं महत्त्व म्हणजे कसं आहे, मुकामार लागला, मुकामार जर लागला तर काय करतात, काळी हळद आणि चुना घ्यायचा. मुकामार कसला जरी लागलेला असला का, काळी हळद आणि चुना लावला की सगळी सूज कमी होते आणि त्याच्या काही शिरा बंद पडलेल्या आहेत, रक्तवाहिन्या बंद पडलेल्या असतात, त्याच्यामुळं तसं होतं. सगळे रक्तवाहिन्या चालू होत्यात आणि सूज कमी होऊन त्याच्यात जर काही घाण गुण असली रक्तात तर बारीक फोड येऊन फोड फुटून सगळ्या रक्तवाहिन्या चालू होत्यात. आता बघा इथं पपईचं झाड आहे. पपई बी काय करते, पांढऱ्या पेशासाठी चालते. पांढऱ्या पेशा काय करतात, हजार हजारावर एकदाच मरतात, मग ती काय व वाचत नाहीत. मग ह्याचा काय करायचं, एक पान घेऊन जायचं. एक पान घेऊन जर गेलं, स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवायचं. मिठाच्या पाण्याने धुवून घेतलं की ह्याचा ज्यूस करून घ्यायचा, कारण हे जरा कडू असतं, थोडी खडीसाखर टाकायची. ज्यूस करून घ्यायचा आणि ज्यूस करून घेतला की जे पेशा जे मरायला लागलेले आहेत ते पेशा वाचल्या जातात आणि माणसाला ताप येतो, घाम येतो, थंडी वाजून येते, मलेरियासारखं होतं, मलेरियासारखे प्रकार होते. तर त्याच्यामुळे काय होतं, ती जागेवर पेशा थांबल्या जातात आणि माणसाचा त्रास कमी होतो. दुखायलेले असे पानं राहतात. आता ह्याला बारीक फुलं आणि नाहीत लागलेले, आता फुलं लागते बघा, फुलं लागले त्याला शेतमध्ये. आणि पपईच्या कच्च्या पपईचा काढा ज्यूस करून घेतलं तरी चालते. आता बघा ही इथं काळ्या हळदीचे झाडं लय मोठे आहेत. हे अशी इकडून लावलेले आहेत, कढीपत्ता लावलेला आहे. हे बघा आता इथं इथं इकडं राजभाऊच्या घरी आलेलं आहेत. हे राजभाऊचं घर आहे असे. हे बघा हे असे काळे हळदीचे असे. आता पुन्हा इथं दुसरं एक झाड आहे, हे मखमलीचं झाड आहे. मखमलीला आणि काही फुलं नाहीत, पण मखमली असे काम करते, की बाबा नाकामधून रक्त निघतंय, नक्षीरस झाला आहे, नाकातून रक्त थांबत नाही, सारखं ग- गळत आहे किती बी काही केलं तरी. तर ह्याचा मखमलीचाच पाल्याचा रस काढायचा थोडा हातावर आणि फडकेमध्ये घेऊन प्रत्येक नाकामध्ये दोन दोन थेंब टाकायचे. दोन तीन दिवस तीन दिवस टाकलं की तुमच्या नाकातून रक्त निघालेलं कमी होतं आणि माणसाला सुख लागतं. कारण रोहिणी नावाच्या दोन रक्तवाहिन्या असतात, त्या रक्तवाहिन्या तिथून बाहेर येतं. ते रक्तवाहिन्यासारखे होते. तेव्हा काही राजेभाऊ सांगा, केव्हा लावलेत राजेभाऊ झाडं हे?
सात आठ महिने झाला.
सात आठ महिने झाले. ही इकडले ही झाडं जास्त दिवसाचे आहेत आणि त्या कुंडीत लावलेले ती दोन वर्षाचे झाडं आहेत जुने. ह्याला लई दिवस झालं. आमरे इथं बसलाय बघा झाडाखाली. आमरे इकडे काय करतोय? मांजरं पाळ्यात आमरे नाव का? हो का? मांजरं किती आहेत आमऱ्या? दोन मांजरं पाळ्यात, एक कुत्रा आहे, एक कुत्रा आहे. तर कुत्रे गेले बाहेर. ते असे हळद आपल्या न्यायला आलेलं आपण. हळदीचा बी उपयोग चांगला आहे. ही काळी हळद आहे म्हणून न्यायला आला. रामकृष्ण आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.